विमुक्त जाती भटक्या जमाती या जमातीतील लोक सुद्धा मोठ्या प्रमाणावर या निमित्तानं आमच्या तालुक्यात आहेत आणि त्यांना अध्यक्ष महोदय ना जमीन ना घर अशी परिस्थिती त्यांची आहे. आणि या माझ्या मतदारसंघात संघटित या माझ्या मतदारसंघात प्रामुख्यानं गोंधळी समाज, जोशी, वासुदेव, मरियाई, करंजबाट, नाथ जोशी, नाथपंथी, लोहार, बहुरूपी, राजपारधी, पारधी, पाथरवट, गाडीवडर, भामटा, कैकाडी, धनगर, सनगर, बंजारा या समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जत शहर, त्याचबरोबर उमदी, संख, गोंधळेवाडी, रामपूर, डफळापूर येथे आहे. अध्यक्ष महोदय, या जाती जमातींना दाखले मिळण्यासाठी या निमित्तानं एक वेगळ्या प्रकारची तरतुदी या निमित्तानं करावी अशी या निमित्तानं आपल्या माध्यमातून शासनाकडे विनंती आहे. अध्यक्ष महोदय.